नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी आणि पालक वारंवार विचारत आहेत की यावर्षी मागील वर्षीच्या तुलनेत फार्मसीचा कट ऑफ हा कमी होईल की वाढेल. तर या दृष्टीने आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याशिवाय अनेकांनी हा प्रश्न विचारलेला आहे की मागील वर्षीचा कट ऑफ कशा पद्धतीनं बघायचा, मग त्यामध्ये CETच्या मार्क्सवरून जो कट ऑफ असतो तो असेल किंवा नीटच्या मार्क्सवरून all India cut off merit असतं ते कशा पद्धतीनं बघायचं. तर या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्या ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि CET sale असं सर्च करायचं आहे. CET sale असं सर्च केल्यानंतर CETची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती जायचं आहे. त्यामध्ये ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26 त्यावरती जा. तिथे गेल्यानंतर टेक्निकल कोर्समध्ये अंडर ग्रॅज्युएटमध्ये तिसऱ्या क्रमांकाला आपलं बी फार्म आणि फार्म डे त्याच्यावरती क्लिक करा. यावरती गेल्यानंतर पहिलं जे होम पेज ओपन होतं आहे तर इथे बघा तुम्ही रजिस्ट्रेशन, लॉग इन वगैरे हा पहिला टॅब आहे. त्याच्या सरळ खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे शेड्यूल दिसतंय आणि ते डिटेल बघायचं असेल तर इम्पॉर्टंट लिंक इम्पॉर्टंट डेटवरती जायचं आहे. तसंच खाली गेल्यानंतर इथे बघू शकता वेगवेगळे पर्याय आहेत. Seat matrix and cut off list for CAP round previous year. अर्थात दोन्ही गोष्टींचे अर्थ पहिल्यांदा समजून घ्या. सीट मॅट्रिक्सचा अर्थ काय असतो? सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कॅप राऊंड सुरू व्हायच्या आधी सीट मॅट्रिक्स येतं आणि त्याचा अर्थ काय असतो तर कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कास्ट कॅटेगरीनुसार किंवा home university other than home युनिव्हर्सिटीला किती जागा आहेत ही माहिती त्यामध्ये दिलेली असते. ठीक आहे, तर यामध्ये लक्षात घ्या, सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला कोणत्या कॅप राऊंडला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत यांचं डिस्ट्रीब्युशन. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो कट ऑफ. तर तुम्ही 22, 23, 24 हा कट ऑफ बघायची गरज नाही, तर मागच्या शैक्षणिक वर्षातला 2024-25 अकॅडमिक इयरचा कट ऑफ बघणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता cut off 1, CAP round 1, CAP round 2 आणि कॅप राऊंड 3 अशा पद्धतीनं कट ऑफ दिलेले आहे. त्यामध्ये पुन्हा टाईप दिलेला आहे. MH जे दिलेलं आहे ते काय आहे तर MHT CETच्या बेसिसवरती जो कट ऑफ आहे CETचा तर तो आहे. आणि AI काय आहे तर ऑल इंडिया कट ऑफ जो आहे, म्हणजे काय तर काही जागा या नीटच्या स्कोअरसाठी ज्या रिझर्व असतात तर तो नीटच्या बेसिसवरती जो कट ऑफ आहे तो AIमध्ये दिलेला आहे. अर्थात आता ते कसं पाहायचं, समजा 2024-25 मला कॅप राऊंड 1चा कट ऑफ बघायचा आहे तर मी MH CETच्या बेसिसवरचा कट ऑफ बघण्यासाठी MHवरती क्लिक करेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला एक PDF file open होईल. ठीक आहे, ती PDF file open झाल्यानंतर इथे बघू शकता पहिल्यांदा government college of pharmacy Amravati आहे, तिथला फार्म डीचा कट ऑफ दिलेला आहे. तशाच पद्धतीनं खाली जाल तर गव्हर्नमेंट अमरावतीचा पुन्हा यांनी बी फार्मचा कट ऑफ दिलेला आहे. ठीक आहे, आता या कट ऑफमध्ये दोन प्रकार दिलेले आहेत, एक आहे होम युनिव्हर्सिटी आणि एक आहे other than home university. Home university म्हणजे काय, तुमचं 12th ज्या डिस्ट्रिक्टमध्ये झालेलं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये 12th झालेलं आहे त्या जिल्ह्याची जी कुठली युनिव्हर्सिटी त्या जिल्हा ज्या युनिव्हर्सिटीच्या अंडर येतो तो तुमचा असेल होम युनिव्हर्सिटी. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणचा असेल तर त्याच्यासाठी शिवाजी युनिव्हर्सिटी जी आहे कोल्हापूरची ती होम युनिव्हर्सिटी असेल. तसेच एखादा विद्यार्थी कोकण, मुंबई, ठाणे, पालघर रायगड या जिल्ह्यातला असेल तर हे जे जिल्हे आहेत ते मुंबई युनिव्हर्सिटी अंतर्गत येतात, तर त्याच्यासाठी मुंबई युनिव्हर्सिटी होम युनिव्हर्सिटी असेल. अर्थात तुमची होम युनिव्हर्सिटी जी असेल ती युनिव्हर्सिटी सोडून उरलेल्या ज्या महाराष्ट्रातल्या युनिव्हर्सिटी आहेत त्या तुमच्यासाठी असणार आहेत other than home university. Home युनिव्हर्सिटीसाठी जास्त जागा राखीव असतात, अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी थोड्या कमी जागा असतात. ठीक आहे. अर्थात आता ह्या कट ऑफमध्ये पुन्हा आणखीन काही मुद्दे दिलेले आहेत, जसे की काय, पहिला मुद्दा आहे जी ओपन. जी ओपन म्हणजे काय? जनरल ओपन म्हणजे काय आहे? जनरल ओपन म्हणजे ती सगळ्यांसाठी आहे, मुलांसाठी किंवा जास्त ज्यांचा स्कोअर असतो त्यांच्यासाठी जी ओपनची जागा आहे. ओके, आणि जी ओपन नंतर दुसरा आहे एल ओपन म्हणून पण इथे तुम्ही बघू शकता लिहिलेलं आहे इकडे एल ओपन. ओके, तर एल ओपनचा मिनिंग काय आहे? एल ओपनचा अर्थात मिनिंग होतो लेडीज ओपन, फिमेलसाठीची ती जागा आहे. त्याच पद्धतीनं बाकी कास्ट कॅटेगरीसाठी आहेत. GSC म्हणजे जनरल SC, LSC म्हणजे लेडीजसाठी SC. अशा पद्धतीनं मग SC BC असेल किंवा या ठिकाणी NT असेल, OBC असेल, सगळ्या कॅटेगरीचा कट ऑफ दिलेला आहे. अर्थात तुम्हाला तुमच्या रिस्पेक्टिव्ह एरियामधल्या कॉलेजचा कट ऑफ बघायचा असेल तर यात कसा बघाल, तर तुमच्या फोनमध्ये जे PDF viewer असेल त्यामध्ये तुम्हाला सर्चचा ऑप्शन असेल आणि सर्चमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सिटीचं नाव टाकलं, डिस्ट्रिक्टचं नाव टाकलं तर तिथल्या कॉलेजची माहिती त्या ठिकाणी म्हणजे हायलाईट होऊन येईल. अशा पद्धतीनं शोधू शकता. फॉर एक्झाम्पल इथे यायचं आहे आणि search find in this page असा ऑप्शन असेल. ओके, तर अशा पद्धतीनं ऑप्शन येईल किंवा तुमच्या फोनमध्ये जो PDF viewer असेल त्यामध्ये तो रिस्पेक्टिव्ह ऑप्शन येईल, त्यामध्ये जाऊन तुम्हाला रिस्पेक्टिव्ह सिटी, आता फॉर एक्झाम्पल मी कराड सर्च केलं, तर कराड सर्च केल्यानंतर कराडचे जे रिस्पेक्टिव्ह ऑप्शन आहेत, मग आता गव्हर्नमेंट कराड एक आहे कराडमध्ये, त्यानंतर श्री धनलक्ष्मी फाउंडेशन कराड, त्यांचं पुन्हा मसूर माळवाडी या ठिकाणी एक कॉलेज आहे, ते कॉलेज आहे, ते विलेज एरियामध्ये आहे, प्रॉपर कराडमध्ये येत नाही, पण ते फाउंडेशन संस्थेचं नाव कराड आहे म्हणून तसं कराड आलेलं आहे. पुन्हा पुढं आलात तर कृष्णा चॅरिटेबलचं कॉलेज आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला रिस्पेक्टिव्ह त्या सिटीमधले कॉलेज एका ओळीने पाहता येतील. ठीक आहे, तर मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं होम युनिव्हर्सिटी काय किंवा अदर दॅन होम युनिव्हर्सिटी काय असतं, शिवाय ते कॅटेगरीनुसार कट ऑफ कशा पद्धतीनं बघायचा, लेडीजनी एल आणि रिस्पेक्टिव्ह तुमची कॅटेगरी तो कट ऑफ बघायचा आहे. डिफेन्स काय असतं, तर डिफेन्स म्हणजे ज्यांचे पॅरेंट्स हे आर्मीमध्ये असतील किंवा रिटायर्ड असतील आर्मी नेव्ही एअरफोर्समधून, त्यांच्यासाठी ते डिफेन्सचा कोटा असतो, त्या जागा आहेत. ठीक आहे, अर्थात अशा पद्धतीने तुम्ही कट ऑफ बघू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. तुम्ही विचारलेला मुद्दा, यावर्षी कट ऑफ वाढेल की कमी होईल, तर जे काही गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्या कॉलेजेसचे cut off, for example government Karad, Amravati, Sambhajinagar हे जे कॉलेजेस आहेत त्यांचा कट ऑफ हा कमी होणार नाही, कारण जे टॉप रँकर स्टुडंट्स असतात ते नेहमी त्या गव्हर्नमेंट कॉलेजला प्रेफरन्स देत असतात. त्यामुळं जे नामांकित कॉलेज आहेत, 20-25 वर्ष जुने कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट कॉलेज असतील, त्यांचा कट ऑफ हा आहे त्यापेक्षा 2-3% वाढेल पर्सेंटाईलने किंवा थोडा कमी झाला तर 1-2 पर्सेंटाईलने कमी होईल, पण मोस्टली गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ कमी होणार नाहीत. आता बाकीचे इतर कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी कट ऑफ थोडाफार कमी होऊ शकतो. का? तर यावर्षी CETचा रिझल्ट आहे तो थोडासा कमी लागलेला आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहेत आणि अनेक कॉलेजेसचे जे इंटेक वाढलेले आहेत त्यामुळे थोडाफार कट ऑफ कमी जास्त होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, कट ऑफवरून एक फक्त अंदाज येईल काय होणार आहे, ठीक आहे. अर्थात TFWS apply करू की नको, कोणाला फायदा होईल कोणाला तोटा होईल यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित सविस्तर पहा आणि विचार करून त्याबाबत निर्णय घ्या. त्यानंतर मुलींना मी सांगितलेलं आहे की मुलींना ऑलरेडी फ्री एज्युकेशन असल्यामुळं TFWSचाच बेनिफिट त्यांना त्यांच्या नॉर्मल सीट्समध्येच मिळतो आहे, ठीक आहे. तर तो एकदा व्हिडिओ पहा. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा, आत्ता जर TFWS yes केला असेल आणि तुम्हाला वाटते की कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरताना मला TFWSचे कॉलेज टाकायचे नाही, तर तेव्हा तसा ऑप्शन असतो, ठीक आहे. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात शेवटी जाता जाता महत्त्वाचा मुद्दा, अनेकांनी हाही प्रश्न विचारलेला आहे की आमचे कास्ट कॅटेगरीचे काही डॉक्युमेंट आलेले नाहीत, अनेकांचं रजिस्ट्रेशन डॉक्युमेंटमुळे त्यांनी पेंडिंग ठेवलेलं आहे, तर मुदतवाढ होईल का याबाबत मी उद्या सविस्तर सांगेल. पण मुदतवाढ होवो न होवो तोपर्यंत दरम्यान तुम्ही ॲटलिस्ट रजिस्ट्रेशन करून बाकीच्या फॉर्म फिलिंगची प्रोसेस करून घ्या. उद्या मी सविस्तर मुदतवाढ होईल की नाही होईल याबाबत माहिती घेऊन सविस्तर व्हिडिओ बनवेल. आणि अजून एक डाऊट विचारलेला आहे तो म्हणजे आम्ही भरलेला फॉर्म कन्फर्म झाला का किंवा ई स्क्रुटिनी असेल तर बराचसा वेळ लागलेला आहे, तर त्याबाबत देखील सविस्तर उद्या माहिती दिली जाईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आणि आशा करतो की जी मी माहिती दिलेली आहे त्याचा तुम्हाला फायदा झाला असेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी CET दिल्यानंतर किंवा नीटच्या बेसिसवरती फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, त्यामुळं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याशिवाय आपण लवकरात लवकर तो टप्पा पार करू शकणार नाही. धन्यवाद, thank you.